सर्वांना नमस्कार. बघा, आज आपण लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात बऱ्याचशा माता भगिनींनी अजून पण त्यांनी फॉर्म भरले नाहीत. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य की तुम्हाला फक्त मी वितरणाचेच अपडेट देत नाही, तर तुमच्यासाठी आपण यूट्यूबच्या माध्यमातून सरकारापर्यंत तुमचा आवाज गेला पाहिजे, त्यासाठी लक्षात ठेवा, बऱ्याचशा अशा माता भगिनी आहेत की त्यांचे आज पण फॉर्म भरलेले नाहीत. अशा माता भगिनींना भविष्यामध्ये सरकारने परत त्यांना फॉर्म भरण्याची संधी द्यावी, या बाबतीत खरंच द्यायला पाहिजे का, आणि कोणते असे कारण आहेत की त्यामुळे खरंच सरकारने थोडंसं झुकतं माप देऊन थोडं त्यांना परत जे आहे त्याला आपण म्हणूयात फॉर्म भरण्याची संधी द्यायला पाहिजे, तर त्या गोष्टी मी सांगणार आहे. मूळतः ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत पंधरा ऑक्टोबरला शेवटची तारीख होती, पंधरा ऑक्टोबर. पंधरा ऑक्टोबरच्या नंतर परत जे आहे फॉर्म भरायला संधी भेटली नाही, कारण की पंधरा ऑक्टोबरपासून आचारसंहिता लागली आणि फॉर्म भरणे बंद झालं. पण या अगोदर पण आपण सरकारला याबद्दल म्हणजे सरकारचे आपण आभार मानले पाहिजे, कारण सरकारने बऱ्याचशा वेळेस आपल्याला संधी दिली ती फॉर्म भरण्याची. वेगवेगळ्या डेट ज्या आहेत सरकारने परत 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 वाढून दिल्या, पण अजून पण लक्षात ठेवा, एकदा नवीन सरकारने संधी देणं खूप गरजेचं आहे. कारण आज पण आज घडीला बऱ्याचशा अशा माता भगिनी आहेत की त्यांना या लाडक्या बहीण योजनेची खरंच गरज आहे आणि अशा माता भगिनींना त्यांचा छोटूसा व्यवसाय उभा करण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्या कौटुंबिक किंवा आरोग्याच्या बाबतीत किंवा इतर कुठल्या त्यांना बेसिक गरजेसाठी जे लाडक्या बहीण योजनेचं जे मासिक जे मानधन दिलं जातं तर ते त्यांना मिळावं, यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, छोटूसा व्हिडिओ असणार, पण मात्र लक्षात ठेवा तुमच्या मनामधला एक डाऊट राहणार आहे, तो म्हणजे कुठला की खरंच संधी मिळणार की नाही, तर तो क्लिअरच झाला पाहिजे व्हिडिओच्या शेवटला. कारण की माझं मत मी मांडतो आणि तुम्हाला माहीत आहे मी आत्तापर्यंत जेवढ्या बी काही गोष्टी माझे मत मांडत आलो होतो ते खरं होत गेलेलं आहे. मग आता बघा, सध्या नवीन फॉर्म सुरू झालेला नाही, झाल्याच्या नंतर मी तुम्हाला अपडेट देतोच. पण एक आणखी तुम्ही मला फ्रिक्वेंटली विचारणारा जो प्रश्न आहे, पण एक आणखी जो प्रश्न आहे जो तुम्ही मला फ्रिक्वेंटली विचारतात, क्लिअर, तर तो प्रश्न आहे की सर तीन मोफत गॅस जे आहे पुनर्भरणा म्हणजेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत तीन मोफत गॅस सिलेंडरचे जे पैसे मिळत होते तर ते पैसे आम्हाला एवढेच मिळाले, एकाच गॅसचे मिळाले, दोनच गॅसचे मिळाले, तर ते कधी मिळणार? तर या योजनेसाठी पण तरतूद सरकारने नागपूर येथील अधिवेशनामध्ये केलेली आहे, तर याबद्दल पण मी तुम्हाला अपडेट देणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला जे आहे लक्षात ठेवा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माता भगिनीपर्यंत पोहोचवा, कारण की या चॅनलवर अगदी प्रामाणिक आणि तुम्हाला माहिती कुठल्याही प्रकारची निष्पक्ष मी तुम्हाला माहिती सांगत असतो, जेणेकरून प्रत्येक माता भगिनीचा फायदा व्हावा. क्लिअर. त्यानंतर बघा, आता आपल्या मुख्य मुद्द्याकडे येऊयात की नवीन फॉर्म सुरू होतील का, हा तुमच्या मनामधला प्रश्न आहे. कारण की पूर्वी तर बऱ्याचशा माता भगिनी अशा होत्या त्यांना विश्वासच बसला नाही, भेटतील की नाही पैसे म्हणून, पण आता त्यांना विश्वास बसतोय. परंतु सर्व असे आहेत का? नाही. बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की त्या बिचाऱ्यांना फॉर्म कोणत्या कोणत्या कारणामुळे भरता नाही आले, तुम्हाला सांगितल्याच्या नंतर तुम्हालाही विश्वास बसणार नाही. आणि त्याच गोष्टी मी सांगतो. त्यामुळे सरकारच्या कुठल्याही एखादा जर का एखादा अधिकारी वर्ग किंवा कोणी आपले व्हिडिओ महाराष्ट्रभर जिकडे तिकडे असतात, त्यामुळे त्यांनीही त्यांनाही कळेल की खरंच या कारणामुळे आपण लाडक्या बहिणींना परत एकदा संधी द्यायला पाहिजे फॉर्म भरण्याची. मग आता बघा, मी तुम्हाला त्यातले कारणं सांगतो. त्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आदितीताई तटकरे यांना पण जे आहे पत्रकार बंधूंनी प्रश्न विचारला होता की लाडकी बहीण योजनेचं फॉर्म परत लाडकी बहीण योजनेचे फॉर्म परत सुरू होतील का? आता त्यावर आदितीताई तटकरे काय म्हणाले एकदा ते ऐकूयात, त्यानंतर मग मी तुम्हाला सांगतो की खरंच फॉर्म सुरू होतील का, का फक्त अपेक्षेवरच आपण बसणार, याचं उत्तरच तुम्हाला मिळालं पाहिजे. बघा आता अत्यंत महत्त्वाचं, एकदा आदितीताई तटकरे काय म्हणाले हे एकदा समजून घेऊयात आपण. बघा त्यांनी काय म्हटलेलं ते एकदा आपण समजून घेऊयात. फॉर्म सुरू होणार का यावर
राहिलेल्या महिलांना पुन्हा अर्ज करता येणार आहे का?
नाही, त्या संदर्भातला अद्याप तरी निर्णय हा घेतला गेलेला नाहीये. आम्ही शेवटची अर्ज दाखल करण्याची जी मुदत आहे ती साधारणपणे पंधरा ऑक्टोबर पर्यंतची होती आणि बाय अँड लार्ज जर आम्ही बघितलं तर अडीच कोटीपेक्षा जास्ती रजिस्ट्रेशन आज आमच्याकडे झालेलं आहे. म्हणजे विभाग म्हणून जो एक साधारणपणे अंदाज योजना आम्ही राबवत असताना किंवा आणताना जो एक ठेवला होता त्यानुसार रजिस्ट्रेशन जे आहे ते ऑलमोस्ट नव्याण्णव टक्के आपण त्याच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. त्यामुळे पुढे रजिस्ट्रेशनची मुदत द्यायची नाही द्यायची हा जो सगळा निर्णय हा मंत्रिमंडळाच्या बैठकीत होईल.
बघा, तुम्हाला याच्यातनं एक क्लिअर झालेलं आहे की त्यांनी मिळणार नाही असं नाही म्हटलेलं. त्यांनी सांगितलं की मंत्रिमंडळ जे आहे पुढे निर्णय द्यायचा म्हणजे एक्सटेन्शन द्यायचं का नाही फॉर्म भरण्यासाठी, याबद्दल मंत्रिमंडळ जे आहे निर्णय घेणार आहे. अशा प्रकारच्या आदितीताई तटकरे यांनी आत्ताच सध्या त्यांनी त्यांचं वक्तव्य जे आहे ते मी तुम्हाला ऐकू घातलेलं आहे. आता मुख्य मुद्द्याकडे येतो की का मिळायला पाहिजे. आता ऐकल्याच्या नंतर तुम्हाला पण वाटेल की शंभर टक्के फॉर्म परत एकदा सुरू होणार आहेत, काळजी करायची गरज नाही. आता पहिला तर मुद्दा बघा, नवीन फॉर्म सुरू होणार का, तर याचे खरे कारण आता काय काय असू शकतात, कशामुळे होऊ शकतात, आता ते बोलतो बघा. पहिला मुद्दा पहिला मुद्दा बघा की मला तुम्हाला साधा सिंपल प्रश्न विचारायचा आहे आणि सरकारना पण हे प्रश्न माहीत असेल कदाचित. बघा कदाचित म्हणजे सरकाराकडे लक्षात ठेवा, खूप इंटेलिजंट लोक प्रशासनिक पदावर बसलेले आहेत, त्यांना आपल्यासारख्या लोकांची सांगायची गरज नाही, पण आपण त्यांना विनंती करू शकतो, सांगू शकतो आणि त्यांना या गोष्टी ऑब्विसली ज्या आहेत या गोष्टी त्यांना पण समजतील की खरंच आहे. बघा, ज्यांचे वय एकवीस वर्षे पूर्ण होणार आहे, म्हणजे लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्षे अशी वयोमर्यादा आहे, बरोबर. पण ज्या आता जे काही म्हणजे तरुण मा मा आपल्या ज्या काही भगिनी आहेत तर त्यांनी आणखी तर फॉर्म भरले नाही, बरोबर. मग त्यांनी फॉर्म भरले नाही म्हणजे का नाही भरले, तर कारण की त्यांचं वय जे आहे, समजा उदाहरणासाठी सांगतो आहे, ज्यावेळेस योजना चालू झाली जुलैमध्ये त्यावेळेस एकवीस वर्ष पूर्ण नव्हतं, समजा उदाहरणासाठी ऑगस्टमध्ये पूर्ण नव्हतं, ऑक्टोबरमध्ये पण पूर्ण नव्हतं, नोव्हेंबरमध्ये पण पूर्ण नव्हतं, पण आता ज्यांचे वय एकवीस वर्ष पूर्ण होत आहे, व्यवस्थित ऐका, तर त्यांना तर मग आता लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळायला पाहिजे, कारण की त्यांची चुकी आहे का मग ती नाही. मग अशा माता भगिनींना फॉर्म भरायला भेटायला पाहिजे. अशा ह्या आपल्या भगिनी ज्या आहेत, आता ज्या तरुण ज्या आपल्या भगिनी आहेत ज्यांचं वय एकवीस वर्ष होत आहे त्यांना भेटायला पाहिजे की नाही? शंभर टक्के भेटायला पाहिजे. त्यामुळे परत फॉर्म भरण्याची संधी भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. त्यानंतर बघा, ज्यांचे विविध कारणामुळे अर्ज दाखल झाले नाही, आता तुम्ही म्हणाल सर मग तर ती तर त्यांची चुकी आहे, पण आता तुम्हाला एक स्पष्ट सांगतो बघा, तुम्हाला तरी पटतंय का बघा, ज्यांनी पंधरा ऑक्टोबर शेवटची तारीख होती, बरोबर, आणि पंधरा ऑक्टोबरला बऱ्याचशा माता भगिनींनी फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला पण फॉर्म सबमिट झाला नाही, कोण त्याला जबाबदार? तुम्ही म्हणाल की सर त्यांनी अगोदर भरायला पाहिजे होता फॉर्म, पण शेवटची तारीख तर पंधरा होती की नाही, बरोबर, तर त्यामुळे त्यांनी प्रयत्न केला. काही काही तर बघा त्यावेळेस पण मला माहिती आहे चौदा अकरा ऑक्टोबरचे पण मला आणखी पण ते जशाल तसे मला मॅसेज ते आठवतात, कमेंट बॉक्समध्ये त्यांनी टाईप केलेल्या कमेंट्स, त्यामध्ये त्या सांगतात की सर आज पण सबमिट केला झाला नाही, काल पण नाही झाला सर, आणि आज तर शेवटची तारीख आहे, आज होतो की नाही काय माहीत, आणि त्यांच्या दुर्दैवाने सबमिट झाला नाही फॉर्म. त्यामुळे लक्षात ठेवा, काय काही तर अशा माता भगिनी त्यांना लक्षात ठेवा, इंटरनेटची सेवाच नव्हती ग्रामीण भागामध्ये, इंटरनेटची म्हणजे अंगणवाडी ताई ज्या आहेत त्या भरू लागल्या आहेत, त्यांचं खूप प्रचंड तुम्हाला सांगतो अंगणवाडी ताईंचे प्रचंड म्हणजे त्यांना म्हणतोय आपण आभार मानायला पाहिजे, कारण की त्यांनी खूपच तुम्हाला सांगतो अतोनात कष्ट केलेले आहेत या लाडकी बहीण योजनेसाठी बरं का. आपण त्यांच्याबद्दल पण बोलूयात व्यवस्थित, हा व्यवस्थित. पण आता सर्वात महत्त्वाचं बघा की इंटरनेटच्या अभावामुळे जर का कोणाचा फॉर्म राहिला असेल तर मग आता तुम्ही सांगा कसं जस्टिफाय करणार या गोष्टींना. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म परत सुरू होतील, नवीन लाभार्थ्यांना फॉर्म भरायची चान्स मिळेल. आता कागदपत्राचा मुद्दा जो आहे तो तर अत्यंत महत्त्वाचा बघा, कागदपत्र इतकी म्हणजे लक्षात ठेवा, काही काही माता भगिनींना असं झालं की वेळेवर ते भेटलेच नाही, त्यावेळेस तारीख निघून जायची, त्या पण पिच्छा सोडून द्यायच्या. काही काही माता भगिनींना कागदपत्रामुळे फक्त इच्छा आहे सर्व आहे सर्व करू शकतात, पण कागदपत्र वेळेवर उपलब्ध झाले नाही, त्यामुळे लक्षात ठेवा लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरता आला नाही. त्यामुळे असे बरेचसे कारण आहेत. एकवीस वर्षाच्या वयाला तर आता तुम्ही टाळू शकत नाही, त्यांना तर देणंच लागणार आता, बरोबर. त्यानंतर बघा, ज्यांचे पंधरा तारखेला सबमिटच झाले नाही फॉर्म, ते त्यांची चुकी नव्हती, इंटरनेटचा अभाव, त्यानंतर कागदपत्रच उपलब्ध नसणे. आज त्यांच्याकडे कागदपत्रे आहेत म्हणजे जे लाभार्थी आहेत तर त्यांना लाभ देणंच लागणार आहे, क्लिअर. त्यामुळे सरकार पण यावर ऑब्व्हियसली सकारात्मक बाजू घेणारच आहे, त्यामुळे कुठल्या प्रकारचे दुमत नसायला पाहिजे. आणि जसं की आता आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की मंत्रिमंडळ तो निर्णय घेईल आणि नवीन सरकार परत एकदा तरी संधी देईल असं मला वाटतं आहे. त्यामुळे कुठल्या प्रकारचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. फॉर्म तुम्ही भरला नसेल तर नक्की तुम्हाला फॉर्म आता इथून पुढे भरता येईल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता त्याच्यानंतर परत परत एक्सटेन्शन किती होते ते नाही सांगू शकत. त्यामुळे आता लास्टचं एक्सटेन्शन समजून जा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कागदपत्रे जे आहेत, कागदपत्रे सर्व कागदपत्रे जेवढे लागतात तर ते कोणते कोणते लागतात याबद्दल तर मी व्हिडिओ केलेलेच आहेत, पण आणखी तुम्हाला एकदा फ्रेश परत सांगतो, पण या व्हिडिओमध्ये नाही सांगायला लगेचच क्लिअर ते चालू होऊ द्या, मग तुम्हाला मी सांगतो. पण कागदपत्रे रेडी ठेवा, वाटल्यास एक दोन दिवसामध्ये मी त्याच्यावर पण सांगतो. ऑलरेडी आपल्या चॅनलवर या बाबतीत व्हिडिओ आहे बघा, कोणते कोणते कागदपत्र लागतात यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आजचा वितरणाचा चौथा दिवस आहे, चोवीस तारखेपासून वितरण सुरू झालेलं आहे. आतापर्यंत पण जर तुम्हाला पैसे नसतील आले तर कोणते कारण आहेत ते त्यामुळे नाही आले. बघा, पंधराशे रुपये पण मिळालेत, काही काही माता भगिनींना साडेसात हजार रुपये मिळाले, परत पंधराशे मिळाले, म्हणजे असं एकूण नऊ हजार रुपये त्यांना मिळालेले आहेत. त्यामुळे आणखी काय पाहिजे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, सर्व जे वितरण आहे म्हणजे सर्व जिल्ह्यामध्ये आपल्या चॅनलवर एवढे ॲक्टिवली आपण त्या गोष्टीला पार्टिसिपेट झालेले आहेत. बऱ्याचशा माता भगिनी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधून लक्षात ठेवा पोल घेतलेत, पोलमध्ये या जिल्ह्यामध्ये आले का त्या जिल्ह्यामध्ये आले का, सर्व जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे. सरसकट कोणी सांगत असेल तुम्हाला याच जिल्ह्यामध्ये नाही आले त्याच जिल्ह्यामध्ये आले नाही, फेक न्यूजपासून दूर राहा, एकदम प्रामाणिकपणे सांगतो आहे. राहिला मुद्दा, ज्या पूर्वी तुम्हाला बँकेमध्ये डी बी टी होती तिथे पूर्वी पैसे आले होते तर त्याच बँकेमध्ये डी बी टी ठेवा, परत तुम्हाला त्याच खात्यामध्ये पैसे येतील, काळजी करायची गरज नाही. बँका बदलल्या आणि याच बँकात येणार आणि त्याच बँकात जाणार असं काहीही नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या व्यतिरिक्त पण जर काही प्रश्न असतील तर नक्कीच विचारा. आणि ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नसेल तर त्यांनाही मिळेल, कारण की वितरण या महिन्याच्या शेवटपर्यंत एकतीस तारखेपर्यंत तर राहीलच, पण कदाचित पुढे पण जाईल. त्यामुळे आणखी काळजी करण्यासारखं याच्यामध्ये कुठलंही काही तुमच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नवीन फॉर्म सरकार परत तुम्हाला संधी देईल अशी आपण अपेक्षा करूयात. धन्यवाद.